मार मार तिला मार.
आता कालुंद्राच्या पुढं आलो पिल्लोला आणि पिंचूबाईला. बाई आपण नंतर घरा नेवा असा बेबीला. नाही ना आता वरती आलो कारण की आप्पांची नवीन रिक्षा येते आता आणि आम्ही आता बघायला आलो चॉईस करायला. टायर आता सेम आहात, चॉईस करून घेता.
मस्त वाटत.
इकडं नाही ना आम्ही चाललो आता इथं बस त्यांना उठवल्या. आता इकडं तिथं समोरच बघ काकडी गाजर, चल घेऊ चल. हॅलो गाईस, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि माझी आंघोळ वगैरे मगाशीच झाली आणि बेबीची पण आमची आंघोळ झाली. अय त्या आंघोळीला फोन नाही भेटणार. आणि आमची बेबीची पण आंघोळ केली मी पटकन, कारण का हॉस्पिटलला पण जायचं आहे आणि सोनाची मम्मी पप्पा पण येणार आहेत पनवेलला. तर चलो पटकन घेते बेबीचे. आणि यो बघा माझा पिल्लू, बघा पिल्लू, राधा माझी राधा गुंदरी. तर चलो. आणि बेबीला काढलं ना आता एक कपडा घालायला मंकीवाला.
आताच आम्ही आहे ना निघलो पण इथून.
चालेल येतो
कुठे चाललो बेबी आपण सांग, कुठे चाललो आपण सांग?
पनवेलमध्ये नाही माझी
पिलाला पनवेलला चाललो आम्ही पिलाला.
पनवेलमध्ये जाऊ जराशी.
बेबी माझी चालली पिलाला पनवेलला. आता आम्ही निघलो पनवेलला जायला. इकडे चैत्राली पण आहे.
हो चल
आईला ते कोण आले बघ.
चाल चालेल जे येतं.
पोरे बघ नुतला पोर बीर दिले बघ बघ.
ए
नाही ना आता वरती आलो कारण की आप्पांची नवीन रिक्षा येते आता आणि आम्ही आता बघायला आलो चॉईस करायला. टायर आता सेम आहात, चॉईस करून घेता.
मस्त वाटत. अशी ओपन नाही तुला
भिजायला होईन पण आता टाकीन.
ब्लॉग टाकू नका.
आता कंची घेता ते बघते. सगळे फीचर्स वगैरे नवीन आलं. या बेबी आणि मम्मी खाली आहेत बघतात आणि आम्ही वरती आलो रिक्षा बघायला. भारी.
डायरेक्ट ये पुन्हा नको आप करा काय करतो.
आणि आता
आपल्याला सांग, आपला पहिला तुला असंच मिळणार नाही.
आणि मम्मी आता गेली गाडीन पिशव्या ठेवायला. आणि बा शेंडी पोरी पक्की पक्की शेंडी पोली पक्की यली पोल. आम्ही आता रिक्षा घेतली घेता म्हणजे अजून हे फिटिंग वगैरे करून देतात म्हणून तो हुरबासवाला नाही इकडं बाबा.
तो काम घरी गेल्यावर हिला घरी गेल्यावर चांगली पटकन.
आता कालुंद्राच्या पुढं आलो पिल्लोला आणि पिंचूबाईला. बाई आपण नंतर घरा नेवा असा बेबीला.
अकराशे रुपयाला.
काही नाही तो तसा आम्ही आणलेला, काही नाही तो आम्ही आणलेला हजार रुपयाला.
ये कितने का?
तो ये देखो, इसमें का ले लो, आठ सौ रुपए का आ जाएगा ना.
सोनूला तो आणलेला
वो पाँच फुट का ले लो, कुछ कम दे दे.
आठशे रुपये पाचशे रुपये आणलेला किती मोठा नितीने.
सोनूला तो आणलेला आम्ही हजार रुपयानं. आणि इथून आहे ना असं बच्चू बघता बेबीला.
इथं बघा. आणि परी मायला मॅडमला मामाने यो करलाय.
यो किंवा यो दोन्हींची एक.
यो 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 क्वालिटी चांगली आहे याची.
यो बरा वाटतं मला यो. क्वालिटी नाही रे, तो फक्त दिसायला थोडा वेगळा आहे. यो बरोबर आहे पिलोला.
योच घे. पाय टाकाचा व्हायला होईल ना त्या पिल्लूला. बार्गेनिंग करायला स्वतः यो आलेले आहेत. दोन्यांचं तीनशे केल्यानंतर तरी यो भैया देई नाही.
उसको फुगवा रे, उसको फुगवा फुगवा उसको.
काय करू, उद्या फार्म हाऊसला जायचं, इमर्जन्सी मध्ये बघता होता.
केला ये जादू तो ना रे दादा, केला ये जादू तो ना. पाच ठिकाणी हवा भरायला लागतं त्याला. नक्कीच होतो त्याला कोणतरी हवा
पाणी टाकून द्या होतं रे याला.
तेच पाण्याने धुतोय सगळा.
तोच पावसाळा या त्याच बघता नुसतं जे घ्यायचं आहे त्याच्या या नाही.
काय
तीनशे रुपये केले आणि बघ येतो ते.
जल्दी जल्दी भैया, शंभर रुपये दे, सौ रुपये दे.
हा कोणला घ्यायचंय पण
भाऊला
माऊच्या पिल्लूला बसल, पिल्लूला बसल.
माऊला नाही बसणार तो. माऊचा हे ना फुगा.
जाऊ दे, आपल्यालाच कमी घेऊ.
भाई शंभर ना.
आणि आम्ही आहे ना थांबून शशी वडेवाल्यांच्या इथून यावी वडा बिडा पाव खाल्लं, दोन वडापाव एक समोसा बोलवून बिलवून आता आम्ही मार्केटला आलो. आणि भाजी म्हणजे काकड्या, उद्याला काकडी गाजर बीट लिंबू सगळा घेवाला. तर चलो. आणि मार्केट अख्खा सुनसान झालंय, सुनसान. सगळं चलो. इकडून आहे ना आम्ही काकांच्या इथून हो मक्का घेतलं. मम्मी नको जा तिकडं,
काय नाही तिकडे बाई सगळं.
बंद झालाय.
आणि बाबा इकडं बघा, वाव बाबा पल्ला पटके. आणि आम्ही चाललो ना आतमध्ये हवाला पण.
बंद कर बंद कर.
आणि इकडं बघा सगळं टाकलेलं आहे इथं, चांगली चांगली भाजी टाकतात. आणि मग आणि आम्ही बोललो बंद झालं, सांगितलं ते मावशीनी. चला तिकडून, ओ बाहेर आहे तिथूनशीच घेऊ चला.
तिथं बाहेर त्यांचं घेऊ चल ते काकड्या.
काय मग तिथे एक एक इथे आहे सगळा.
नाही मग इथं भेटेल सगळा, काय माहित आहे ते.
मावशा बसतान बघ तिथं हनुमान मंदिराच्या बाजूला.
नाही ना, तिथं मोठं मार्केट आहे तो.
आणि मम्मी आहे ना इथं सोनूला आंब घेतलं.
शंभर रुपयाचे सव्वा किलो महागच आहेत.
मस्त. मग काय मग काय बघता आम्ही इकडं नाही ना, आम्ही चाललो आता इथं बस त्यांना उठवल्या. आता इकडं तिथं समोरच बघ काकडी गाजर, चल घेऊ चल. चाललो मग आतमध्ये मार्केटमध्ये, कारण की मला घ्यायची आहे चप्पल. तर चलो असं आहे ना, आम्ही या खपट्या बिपट्या सगळा घेतला आणि चाललो. तर चला पटक्यान, आम्हाला फोनावर फोन यायला लागले आता.
मार मार तिला, मार मार, धर धर. नक मेरला नाही ना मेरला,
ना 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 ना
ना बापूजी बापूजी
धर पापू नाही, धर धर धर, मार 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 मार, सोडू नको, धर धर धर, जे जे चाव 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 तिचे चाव.
बापूजी.
<laughs> बाबडे आज जिंकलो आपण. बाबडे कशी धरलेली तिला, कशी धरलेली तिला? हा डायरेक्ट गेम आउट करू बरं, आमच्याशी आपल्याला नाही करायचा बरं.
आणि आम्ही आहे ना आता डीमार्टला आलो. इकडं झिंगूर बघा, झिंगूर आमचा, कारण की उद्या चालून फार्म हाऊसला, त्यासाठी मक्किन्स घेवाला. आणि इकडून आहे ना आम्ही फ्राईज आणि एक ज्यूस घेतलाय आणि घेऊन चाललो. आणि इकडं बघा, वा
पांडू.
गुरु आली पोर, मस्त काम केलेलं आहे.